नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हे बघा माझ्या हातात पिशवी आणि बघा आंबा. आम्ही आलो आहे रहाटामध्ये. माझ्यासोबत आजी आहे आणि काकाचा मुलगा आहे. तर आम्ही इथे आंबे शोधायला आलो रहाटामध्ये. साईडला बघा आंबा इकडे आणि या बाजूला एकदम शांतता आहे. कसं पाऊस पडला आहे ना आता, खूप वारा पाऊस झाला आहे, त्याच्यामुळे आम्ही आलो होतो इथे आंबे बघायला. आता मला एक तर भेटला सुरुवातीलाच आणि पिशवीमध्ये टाकूया आता. तुम्हाला दाखवतो इथे आंब्याची झाडांचं रहाट वगैरे आपण बघूयाच आता पुढे जाऊन. आंबे खाऊन टाकले तिथे, म्हणजे आमच्या आधी पण इथे आंबे खाऊन गेलेत वाटतं लोक. तर इथे आता आम्ही बघू आता किती आंबे भेटतात. आयुष्य तिथे आता एक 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 आंबा उचलतोय. एवढी मोठी पिशवी आहे आता. मला असं वाटतंय की आता आमची पिशवी वगैरे भरूनच आम्ही इथनं जाणार आहे. आई पुढे लागले, प्रत्येक आंबा बघते, आपण पण बघूया जरा आजूबाजूला आंबा आपल्याला मिळतोय का. मोस्ट ऑफ आंबे इथे खाऊनच पडलेले बघा, इथं खाली असे खाऊन खाऊन टाकलेले आहेत आंबे. लय झाडी आतमध्ये, झाडीत जायला नको, पुढे जाऊया. मला वाटतं ह्या आंब्याचे आंबे पडले तिथे. बघा या आहेत अजून बरेच आंबे आहेत त्याला. तर आपण आता इथून आतमध्ये जाऊया.
अशी अडचणीतच मिळणार.
बघा इथं अडचणीत असे मिळतात. आहा, हे बघा, चांगलं आहे, चांगलं आहे. अशा प्रकारे आम्हाला आता इथे एका आंब्याखाली 7-8 आंबे मिळालेत. तर पुढे जाऊया, पुढच्या आंब्यांकडे जाऊ जरा. हे बघा एवढी झाडी आहे उन्हाळ्यामध्ये पण. आणि ना ह्या अशा झाडांवरती ना कुल्या असतात, त्याच्यामुळे असं जरा बघून या रे, कुल्या वगैरे असतात. हा
तेच म्हणून त्यांना पण आता ओले झाले काय नाही लागणार अंगाला.
वल्या झाल्या वल्या. करवंदी पण आहेत, पण आपण करवंदी नंतर काढू, करवंदी नंतर काढू. इकडे जा, या साईडला जाऊया. इकडे ये, इथनं रस्ता आहे. आजी आमची डेअरिंग करते बघा, पुढे जाते.
यायची नाही थोडी बाबा.
हे बघा आमच्यासोबत एक आमचा कुत्रं पण आलेला आहे. बापरे, असे रस्त्यातच करवंदाची झाड आहेत. नाही का लागलं आता मला. बापरे, लय आतमध्ये जायला लागते. हे बघ, इथं पण आंबे खाऊन टाकलेत, म्हणजे इथे रस्ता आहे. इथे पडले असतील आता. आई इथे जागा केली म्हणजे पडले इथे. खतरो के खिलाडी.
एकतर मी हाफ पॅन्ट घालून आलो आहे. फायनली या आंब्याकडे आलो आहे आम्ही आता. बघू आपल्याला खजाना मिळतोय का आंब्यांचा. हे काय खाऊन टाकले तिथे पण.
हे रे बघ.
बघ बघ कसा पिवळा पिवळा आहे. आयुष घे तो, घे. असेल इथं वरती बाजू घे, टाक टाक चालेल.
खराब आहे.
आहे वरनं, वरच्या वरनं खायचा, वरून वरून खायचा. इकडे बघूया आपण आपल्याला मिळतात का. या साईडला जाऊ. ट्रायपॉड आणला नाही कारण त्या ट्रायपॉड लावायला जागा नाही. आणि इथे आता एका बाजूला इकडे खाई आहे, इकडून खाली जाऊ शकत नाही. आई नाही येत का इथे? नाही इथं. हां ते आले ते पण खाऊन गेलेत. आयुष आरामात जा रे. हा आंबा आहे, आंब्याला वरती पूर्ण बारीक बारीक म्हणजे बेटके आंबे लागलेत. आणि इथे काय पडलेले मिळत नाही, मिळाले नाहीत आम्हाला. त्या बाजूला ना इमेजिक आहे तिकडे त्या साईडला समोर, तिकडून डीजेचा आवाज येतो आम्हाला ढक्कू. तर अशा प्रकारे ह्या आंब्याच्या खाली मी बघितलं, एकच दोनच आंबे मिळाले. आता एकदम समोर आहे बघा हा आंबा, त्या आंब्याला आंबे आहेत अजून, तिकडे जाऊया आपण. आणि बापरे किती हे जंगल झाले घाटामध्ये. बऱ्यापैकी पुढे आलो आहे मी आता घाटामध्ये. आणि 10-12 तरी आंबे झालेत आमच्याकडे आता. म्हणजे घरी जाऊन प्रत्येकाला एक एक एवढा तरी झाला आहे, कारण आमच्या आधी भरपूर लोक इथे येऊन घेऊन गेलेत. आम्ही पुढच्या साईडला जातो, तिथे जरा मोठा आंबा असतो, तर तिथे जाऊन बघूया. आंबे तर दिसतात वरती, बट ठीक आहे बघू आपण आता तिथे. आता ते समोर झाड दिसतं ना, तिथं मोठा आंबा असतो, एकदम साखरसारखा गोड असतो. पण त्याला मला एक पण आंबा दिसत नाही यावर्षी. बघू जरा पुढे जाऊन बघूया. अजून एक आंबा ह्या साईडला आहे, तिकडे पण आहे, त्याला बऱ्यापैकी आहेत, पण अडचण जास्त आहे. आता हे बघा इथे कसं सपाटी वगैरे, इथून चालायला काय वाटत नाही. आणि आम्ही एकतर लगेच प्लॅन केला, ऑन the spot plan केला आणि निघून आले. त्याच्यामुळे काही सेफ्टी म्हणून काय घातलं नाही.
त्याला आहे, त्याला आहे, त्याला पण आहे.
कुठं? बरं चला पुढे जाऊ. हा बघ, हा बघ, हे बघ इथे बारीक बारीक पडलेत पिकलेले. हे बघ बिटके आंबे, हे बघा हे असे असतात बिटके आंबे. हे जस्ट पडले बघ, चिक ताजा ताजा चिक निघतोय. हे आत्ताच पडलेत. उचल आता, उचलायला सुरुवात कर, भरपूर पडले असतील आता. हे बघा दोन भेटले, इथेच दोन भेटले. आयुषला पण भेटतात. ये पुढं.
इथे कुणी असे पडलेत काय माहिती. गट्टा बघ कसा पडलाय बघ. असे आंबे आहेत बारीक बारीक, पण हे पण पिकलेत. हे बघ, लयच हे झालं. अजून या बाजूला झाडा झुडपत आपण जरा बघू. ते चांगले पिकलेत. आई हे बघ, बापरे बघ, इथे किती भेटलेत आम्हाला. बारीक बारीक आहेत पण पिकलेले आहेत. हे बघ, बापरे, आंबेच आंबे पडलेत. आम्हाला खजाना मिळाला, खजाना मित्रांनो. हे बघा, बारीक बारीक हेच खायला मजा येते. हा जरा खराब आहे, फेकून देऊया. हा बघा, नजर चुकून इथं वर लपला होता, भेटला आपल्याला. एकही सोडायचा नाही. अजून हे बघा, ह्या बाजूला तर वरच्या साईडला जाम आहेत. हे खायला मजा येते पण बारीक बारीक. एवढंच की घसा खराब होईल जरा. हे बघा, इथं बघा कसे खजाने. बघू घरी गेलो, चांगले तर दिसत आहेत. जरा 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 पिवळे पिवळे पिवळे. हे बघा, हे बघतो त्या आतमध्ये की टाक याच्यात, टाक.
ते बघ. ते पण टाक वत पिशवी त्याच्यात.
एक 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 हे उचल फक्त. हां,
वत आतमध्ये.
आंबे. तर या आंब्याखाली आम्ही ऑलमोस्ट अर्धे पिशवी भरत आले एवढे आंबे तरी आम्ही. जरा ओपन कर, बघू दे जरा. हे बघा, बारीक बारीक बिटके आंबे, हे चुकून खायला मजा येते. जरा पुढे चाललो आम्ही, अजून पुढचे आंबे आहेत तिकडे बघूया आपण. आता ह्या आंब्याजवळ जातोय, बघूया तिथे मिळतोय का. पण आम्हाला जागा मिळत नाही आहे. हे बहुतेक आंबे यावर्षी असेच मोकळेच आहेत, नाही तर मी खूप वेळा आलो इथे आंबे काढायला. आणि ह्या आंब्यांना जेवढे आंबे येतात ना, बापरे भरपूर येतात, एकदम मोठे मोठे येतात. आणि त्यांना यावेळी काहीच नाही आहे. बघू पुढे जाऊ आपण. नाही आहे त्याला, चल जाऊ इकडं पुढच्या आंब्यांकडे जाऊ. यावेळी आंबे नाहीच आहेत कुठल्या आंब्याला जास्त, आणि असतील ते पण वाऱ्याने पडले असतील 2-3 दिवसात.
हे सगळे आंबे मोकळे आहेत, आता पुढे जाऊन फायदा नाही. चला जाऊ आता इथनंच वरती भवानीकडे निघू. चला झालेत आता आंबे काढून. त्या साईडनं आम्ही त्या रहाटातनं आलो आहे स्मशानाजवळनं, आणि चालत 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 एवढं आलो आहे. मस्त शांतता इथे. समोरच्या गावामध्ये ना, धवली गावामध्ये पूजा चालू आहे आणि तिथे प्रल्हाद शिंदेची गाणी लागलीत देवांची. मस्त वाटते बघा.
नाही नाही.
दमली आजी, एवढं फिरत फिरत आलो आहे आम्ही आणि हे चढण लागले त्याच्यामुळे आता जरा इथं बसलो आहे. तिथे पुढच्या साईडला 2-3 आंबे आहेत, ते बघू. पिशवीचा असा घमघमाट सुटला आहे ना आंब्यांचा. घरी गेला तर मस्त की धुवूया आंबे आधी.
काय पावसाची पानं मागितली.
हे बघा पळसाची पानं. आई ह्याचंच आपण पत्रावळ्या वगैरे बनवायचो ना पहिले. पत्रावळ्यासाठी आपल्या माहिती आहेत ना, आजकाल ह्या असल्या पत्रावळ्या दिसत नाहीत पळसाच्या पानाच्या. ही ती पळसाची पानं बघा अशी असतात. काय करणार त्याचं? काय करणार का म्हणजे?
चपातीची पाटी असते ना, त्यात ठेवायची.
हां, त्यात टाकायचे. अच्छा, मग चांगली आयडिया.
हां.
तर चला मंडळी, बऱ्यापैकी आम्ही आंबे का घेतले, जमा केलेले आहेत. आता घरी जातो आणि मस्तपैकी आंबे धुवूया, वाटणे करूया आणि खाऊन बघूया कसा लागतोय. की घरी जाऊन याचा आस्वाद घेऊया रहाटातल्या आंब्यांचा. मंडळी, हे आहे आमचं भवानी मातेचं मंदिर. गावापासून जरा लांब आहे, बाहेरच्या साईडला. इथे सगळ्यांच्या शेती वगैरे आहेत, आंब्याची झाडं वगैरे आहेत. इथं आमचं हे भवानीचं मंदिर आहे आणि इथून आम्हाला आता सरळ जायचं आहे घरी.
हे काय?
मंडळी, इथं आम्हाला एक फळ दिसलं आहे बघा, भरपूर आहेत.
हे काय
कुठे?
हे काय हे?
काय होतं आई त्याच्याने?
हा काकामध्ये माजरी होती गाठीची ना, त्याला लावायची उभी.
काय करतात ते? हां हां, गाठ आले की लावायचं, ते लावतात. हे औषध आहे म्हणजे ना. नाव काय होतं? हां, माजरी.
माजरी.
माजरी नाव आहे, माजरी. मित्रांनो, आज खूप महिन्यानंतर आम्ही आमच्या शेतात आलो आहे. गवती चहा बघायची होती, खूप दिवस गवती चहा पिले नाही म्हणून बघायला आलो. तर आम्ही झाडं बघितली, आमची झाडं पण आहेत अजून. बघा, ही सगळी मम्मीने लावलेली. पेरू आहे, तेजपत्ता आहे, इथे एक तेजपत्ता आहे.
तो हा बघ इकडचा मोठा बघ.
हे बघा, हा वरती केवढा फुटला आहे बघ. हा नवीन अजून फुटतोय. हा बघा, एवढा तेजपत्ता आहे. शेंगाचं झाड बघा केवढं आहे. आम्हाला वाटलं नव्हतं एवढं होईल, ते झालं आहे, भरपूर मोठं झालं आहे.
हो ना, भरपूर मोठं झालं. अगं ते आपण खुटलं नाही ना, ते डायरेक्ट वरती गेलं उंच. थोडीशी गवती चहा घेऊया आणि निघूया. आज खूप महिन्यानंतर आलो इथे. इथं कसं पडलं बघा. मम्मी असली की सगळं साफसफाई असायची, पण आता मम्मी नाही आहे ना, तर कोण असं म्हणजे नाही कोण, आम्हाला यायची पण इच्छा होत नाही, कोण लक्ष पण देत नाही. आपण गवती चहा घेऊया आणि निघूया. ही समोर आहे ना आमची पार्टीची जागा. मम्मी असायची ना तेव्हा आमची हप्त्यातनं 1-2 तरी पार्ट्या व्हायच्या, जसं चिकन मटन वगैरे काय ना काहीतरी आणायचो. ते आता अशा प्रकारे आहे आमचं शेत. बादलीमध्ये पाणी भरत लावले आणि आता हे आंबे ना सगळे आता मी धुवून घेतो आता. मग सगळ्यांना अशी प्रत्येकाची प्रत्येकाला देऊन टाकीन. मी आणि अमृता काही जास्त खाणार नाही, काकाकडे आणि आजीकडे जास्त देऊन टाकीन. आंबे धुवून झालेत, आता पण हे आईकडे देऊया. आईकडे दे आणि आईला सांग आप्पाला त्यातलं काढून दे. आम्ही घेतले 7-8 त्यातले. तर मंडळी अशा प्रकारे आजचा दिवस असा गेलेला आहे. आम्ही रहाटात गेलो मस्त की आंबे काढले, बेटकी आंबे मिळाले आम्हाला, जास्त मोठे आंबेसुद्धा मिळाले नाहीत, अजून टेस्ट केले नाही आहेत. जेव्हा नेक्स्ट व्हिडिओ येईल तेव्हा आम्ही कधी खाल वगैरे तर तुम्हाला नक्कीच सांगू त्याच्यामध्ये कशी टेस्ट होती या आंब्यांची. आणि खूप महिन्यांची इच्छा होती की बाबा रहाटातले आंबे खायला मिळावे, पण ह्या वर्षी आम्हाला वाटलं नाही की कदाचित मिळतील, कारण पाऊस लवकर चालू झाला, त्यामुळे असं वाटलं नाही की आज आम्हाला आंबे खायला मिळतील रहाटातले, पण मिळाले. आई बोलली की जाऊया आज, तर म्हणून आम्ही गेलो आणि बऱ्यापैकी भेटली, 50-60 तरी आंबे आम्हाला भेटले. मी धुतलेत 7-8 आम्हाला ठेवलेत, कारण आम्ही जास्त खात नाही, अमृता मी जास्त खात नाही. आईकडे दिले, आईला सांगितलं आप्पाला द्यायला. तर अशा प्रकारे अशी आंब्यांची वाटणीसुद्धा झालेली आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. असेच आता नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला रेसिपी सकट असेच लाईफस्टाईलचे व्हिडिओ वगैरे आपल्याला येत राहतील या चॅनलवरती, तर ह्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.